शक्तिपीठ महामार्गच रद्द करा, आमदार गाडगीळ यांना निवेदन. मुख्यमंत्र्यांशी महामार्ग रद्दबाबत चर्चा करण्याचे आश्वासन. शक्तिपीठ महामार्गच रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आमदार गाडगीळ यांना निवेदन दिले. यावेळी आमदार गाडगीळ यांनी दिनांक 22 रोजी मुख्यमंत्री सांगलीत आले तर त्यांच्याशी चर्चा करून महामार्ग रद्द करण्याची विनंती करण्याचे आश्वासन आमदारांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला दिले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्दची घोषणा न केल्यास दिनांक 24 जानेवारीला घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय कायम आहे. अनेक दिवसांपासून सांगली जिल्ह्यातील शेतकरी आंदोलन करीत आहेत. पूर्वीच्याच रेखांकानुसार महामार्ग करणार असल्याचे प्रसार माध्यमातून प्रसारित झाले आहे. आंदोलन करूनही महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचा विचार करायला तयार नाही. रेखांकन बदलून महामार्ग करणार अशा वल्गना हवेत विरल्या. ज्या भागातून हा महामार्ग जाणार आहे तेथील शेतकऱ्यांना मोबदला कसा देणार याबाबत सरकार किंवा मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत, म्हणून आज आमदारांना निवेदन दिले. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे संचालक यांनी पर्यावरण खात्याकडे शक्तिपीठ महामार्गाबाबत परवानगीसाठी अर्ज दाखल केला आणि सर्व जिल्हाधिकारी यांची बैठक घेऊन शक्तिपीठ महामार्गाचे कामासाठी भूसंपादन सुरू करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी विरोध करताना दिसत आहेत. सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी याबाबत बोलत नाहीत, म्हणून सत्ताधारी आमदारांच्या दारात आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासंबंधी निवेदन आज आमदार गाडगीळ यांना देण्यात आले. यावेळी उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश येडके, प्रवीण पाटील, यशवंत हारुगडे, सुधाकर पाटील, रमेश येडके, उत्तम पाटील, गजानन हारुगडे, रघुनाथ पाटील, विलास थोरात, प्रशांत पाटील इत्यादीसह शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कसल्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग करणार अशा प्रकारची घोषणा केली आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्रातील 11 जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि भूसंपादन अधिकारी यांची बैठक घेऊन त्यांना शक्तिपीठ महामार्गाचं काम सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं आंदोलन करतो आहोत, परंतु या सांगली जिल्ह्यातला विरोध हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना दिसत नाही आणि म्हणूनच आता कालच आमची बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये आम्ही या जिल्ह्यातील जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांना निवेदन देऊन त्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टीनं आजच सांगलीचे आमदार श्री सुधीर गाडगीळ यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तातडीनं शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याच्या संबंधी आदेश काढावेत अशा प्रकारची विनंती त्यांना केलेली आहे. त्यांनी जर मुख्यमंत्र्यांनी जर त्यांचं निवेदन ऐकलं नाही तर येत्या 24 तारखेला आम्ही गाडगीळ यांच्या घरासमोर आंदोलन करणार आहोत, हेही त्यांना या निवेदन देतेवेळी सांगितले.